पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. खरं तर वाहतूक कोंडीबाबतचा एक जागतिक अहवाल नुकताच दाखल झालेला आहे आणि यामध्ये भारतातल्या काही शहरांचा सुद्धा समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र वाहतूक कोंडीमध्ये भारतातल्या दिल्ली किंवा मुंबई या शहरांचा समावेश नाही आहे, तर पुणे आणि बँगलोर या दोन शहरांचा समावेश असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे या दोन शहरांचा जागतिक पातळीवर या दोन शहरांचा सुद्धा क्रमांक लागल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातली वाहतूक कोंडी जी आहे तिनं आता कुठेतरी मुंबई आणि दिल्लीला सुद्धा मागे टाकल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर आपल्याकडे असं बोललं जातं की मुंबई आणि दिल्लीमधली जी वाहतूक कोंडीची समस्या आहे ती फार आहे किंवा फार मोठ्या प्रमाणात मुंबई आणि दिल्लीमध्ये वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागतं. मात्र असं असताना आता पुण्यातली वाहतूक कोंडी सुद्धा वाढल्याचं पाहायला मिळतं आणि पुण्यातली या वाहतूक कोंडीनं मुंबईला सुद्धा मागे टाकलं असल्याचं पाहायला मिळते. जगभरातल्या 387 शहरांमधला या वाहतूक कोंडीबाबतचा अहवाल सादर झालेला आहे. ॲम्स्टरडमच्या टॉमटॉमनं हा रिपोर्ट सादर केलेला आहे. या रिपोर्ट्सनुसार जगभरातला सर्वाधिक वाहतूक कोंडी असणाऱ्या शहरांमध्ये पुणे हा 7व्या क्रमांकावर असल्याची ही धक्कादायक माहिती आहे. तर जगामध्ये पुण्याचं 7व्या क्रमांकावर स्थान आहे, तर भारतामध्ये पुण्याचं स्थान हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुण्यानं मुंबई आणि दिल्लीला सुद्धा आता मागे टाकल्याचं पाहायला मिळतंय. ॲम्स्टरडमने जो रिपोर्ट जारी केला आहे त्यामध्ये जगातल्या 387 शहरांचा समावेश आहे. या 387 शहरांमध्ये जी वाहतूक कोंडी आहे त्याचा अभ्यास करून हा रिपोर्ट जारी करण्यात आलेला आहे. 2023चा हा रिपोर्ट आहे, 2023च्या वर्षभरातला जो आता आलेला आहे. या रिपोर्टनुसार लंडनमध्ये जगभरात सर्वात जास्त वाहतूक कोंडी असल्याचं पाहायला मिळतंय. तर या टॉप 10 शहरांमध्ये म्हणजे टॉप 10 शहरांमध्ये जिथं वाहतूक कोंडीची समस्या जास्त आहे अशामध्ये पुण्याचं स्थान हे 7व्या क्रमांकावर आहे. आणि या टॉप 10 मध्ये भारतातल्या दोन शहरांचं नाव आहे, एक आहे बेंगळुरू तर दुसरं आहे पुणे. आणि बेंगलोर हे भारतातलं पहिल्या क्रमांकावर येतं या यादीमध्ये. जर भारतातल्या वाहतूक कोंडी शहरांचा विचार केला तर त्यामध्ये बँगलोरचा नंबर हा पहिल्या क्रमांकावर लागतोय. आणि जगभरामधल्या ज्या शहरं आहेत वाहतूक कोंडीमध्ये तिथं बँगलोरचा नंबर हा 6व्या क्रमांकावर असल्याची माहिती आहे. या यादीमध्ये दुसऱ्याच क्रमांकावर बँगलोरच्या नंतर पुणे आहे. पुण्याचं 7व्या क्रमांकावर नाव आहे. आणि भारतातला बँगलोरमध्ये 10 किलोमीटरचं जर अंतर पार करायचं असेल, 10 किलोमीटरचा जर टप्पा ओलांडायचा असेल तर त्यानुसार सरासरी 28 मिनिटं 10 सेकंदचा कालावधी हा बेंगलोरमध्ये लागतो. बेंगलोर शहराची जी कंजेक्शन लेवल आहे ती जवळपास 63% इतकी आहे. आणि आता जर आपण पुण्याचं बोलायला गेलो तर पुण्यातला 10 किलोमीटरचा प्रवास करायचा असेल, 10 किलोमीटरचा टप्पा ओलांडायचा असेल तर जवळपास 27 मिनिटं 50 सेकंदचा कालावधी पुण्यामध्ये लागतो. आणि पुणे शहराची कंजेक्शन लेवल ही 57% इतकी आहे. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी या दोन ठिकाणी, या बँगलोर आणि पुण्यामध्ये वाहतूक कोंडीची समस्या ही जास्त पाहायला मिळते. वाहतूक कोंडी आणि पुणे आता हे कुठेतरी एक नवीन समीकरण पाहायला मिळतंय की काय असं सध्याचं चित्र आहे. आणि पुण्यात जी काही पुण्याचा जो विकास पाहता पुण्यातले ज्या मोठमोठ्या कंपनीज असतील किंवा मोठमोठे उद्योग असतील यांची कुठेतरी वाढ होताना पाहायला मिळते. तसंच इतरही सोयीसुविधा पुण्यात वाढताना दिसत आहेत. पुण्याचा विकास होताना पाहायला मिळतोय. मात्र असं असलं तरी इतर ठिकाणाहून किंवा राज्यभरातून किंवा देशभरातून अनेकांची शिक्षणासाठी असेल किंवा नोकरी व्यवसायासाठी असेल इथं येणाऱ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. आणि यामुळेच पुणे जे शहर आहे या शहरात वाहनांची संख्या सुद्धा वाढताना दिसते, ज्याचा परिणाम हा वाहतूक कोंडीवर थेट होताना दिसतोय. आणि याचाच पडसाद म्हणून की काय या जागतिक अहवालामध्ये सुद्धा आता पुण्याचं नाव येते. आणि टॉमटॉमच्या या रिपोर्टमध्ये भारताची आर्थिक राजधानी मुंबईचं स्थान हे 54व्या क्रमांकावर आहे. मुंबईतला जर आपण 10 किलोमीटरचा विचार केला तर 10 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी मुंबईमध्ये 21 मिनिट 20 सेकंडचा वेळ लागतो. म्हणजे ट्रॅफिकच्या बाबतीत मुंबईची स्थिती ही पुण्यापेक्षाही चांगली असल्याचं या रिपोर्टमध्ये पाहायला मिळतंय. मुंबईची कंजेशन लेवल जी आहे ती 43% इतकी आहे आणि या यादीमध्ये दिल्ली 44व्या क्रमांकावर येत आहे तर मुंबई 54व्या क्रमांकावर येत आहे. त्यामुळे आता पुण्यासाठी पुणे प्रशासनासाठी या रिपोर्टनुसार पुणे प्रशासन काय पावलं उचलतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे.